5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने चणकापूर तसेच पंचायत समिती कळवण येथे वृक्ष लागवड करून हरित शपथ घेण्यात आली. यावेळी गट विकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील, सहाय्यक गट विकास अधिकारी वंदना सोनवणे, सरपंच ज्ञानदेव पगार, विस्तार अधिकारी ND Mahale, YS Sonawane, कृषी विस्तार अधिकारी RV Kuwar व ग्रामसेवक RU Mahajan आदींसह ग्रामस्थ यांच्या हस्ते वृक्षारोपण व हरित शपथ घेऊन स्वच्छ हरित ग्राम सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद nashik यांच्या सूचनेनुसार पंचायत समिती कळवणतर्फे 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्व ग्रामपंचायत अंतर्गत 5 जून ते 12 जून पर्यंत स्वच्छ हरित ग्राम सप्ताह साजरा होत आहे. 5 जून वृक्ष दिंडी काढून वृक्ष लागवड करणे, 6 जून जैवविविधता मृदसंधारण बाबत जनजागृती करणे, 7 जून नाले गटारी स्वच्छता व गावात धुळी फिरवणे, 8 जून शाळा व अंगणवाडी स्वच्छता, 9 जून पाण्याच्या टाक्या जलकुंभ स्वच्छता, 10 जून गांडूळ खत नाफेड कामे सुरू करणे, 11 जून नवीन शोध खड्डे व खत खड्डेची जागा निश्चिती करणे, 12 जून लोकसहभागातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे आदी उपक्रम साजरे होणार आहेत. कार्यक्रम यशस्वीसाठी पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी शरद सूर्यवंशी, सचिन मुठे, सुनील पवार, पिंटू मानवर, शिलास महाकाळे, संजय पवार आदी प्रयत्नशील होते. Lokshastranews साठी दिशा कोटणार, चणकापूर.